क्रिश हळूहळू पुढे सरकला आणि सरळ खुर्चीत जाऊन बसला. त्याचे पाय अजून खुर्चीपर्यंत पोहोचतही नव्हते, पण चेहऱ्यावर मात्र पूर्ण बॉससारखा आत्मविश्वास होता. शुक्लाजी त्याला समोर पाहून चकित झाले. अरे बाळा, हे इंटरव्ह्यू आहे. तू तुझ्या मम्माला पाठव ना. मम्माला सांग, इंटरव्ह्यू त्यांनाच द्यायचा आहे, तुला नाही. आम्ही मुलांना अपॉइंट करत नाही, कळलं का? क्रिशने फाईल उघडली आणि खूपच सिरियसली म्हणाला, मीच आहे मिस रुही. मीच या जॉबसाठी अप्लाय केला होता आपल्या ऑफिसमध्ये. शुक्लाजी त्याचं बोलणं ऐकून थक्क झाले. अरे बाळा, असं होत नाही. नोकरीसाठी मोठं असणं आवश्यक आहे. तू मम्माला पाठव. क्रिश थोडा संकोचत म्हणाला, ते ते अंकल, मम्मा झोपल्या आहेत, थोड्या आजारी आहेत ना, म्हणून मी आलो त्यांच्या जागी. काय? शुक्लाजींचे डोळे विस्फारले. क्रिशने मान सरळ केली. हो, मला हा जॉब माझ्या मम्मासाठी हवा आहे. शुक्लाजी हसत म्हणाले, पण बाळा, ही पोस्ट फार मोठी आहे. क्रिश निरागसपणे म्हणाला, पण मी खूप हुशार आहे ना? मला one to hundred words, A B C D, poem, two to टेनपर्यंतचा table, बाराखडी सगळं येतं. तुम्हाला हवं असेल तर टेस्ट घ्या. शुक्लाजी हसू दडवत म्हणाले, पण बाळा, ही पोस्ट सीईओच्या एक्झिक्युटिव्ह असिस्टंटची आहे. एम बी ए झालेल्यांचेसुद्धा इथे पाय थरथरतात. क्रिशने फाईलमध्ये पाहत म्हटलं, माझी मम्मा एम बी ए नाहीये, पण त्या M for mom, B for best आणि ए फॉर ऑलवेज आहेत. म्हणून समजून घ्या ना की त्या एम बी ए आहेत. शुक्लाजी खळखळून हसले. वा, तू तर खरंच हुशार आहेस. पण तुझ्या मम्माला एक्सेल येतं का? क्रिशने कपाळ खाजवत म्हटलं, एक्सेल? ते मला माहीत नाही, पण मम्माच्या खर्चाचे पैसे मी नीट मोजतो. लॉस प्रॉफिट पण नीट समजतं मला. शुक्लाजी हसत म्हणाले, पंक्च्युअल राहशील का? क्रिश पटकन म्हणाला, हो, मी रोज सकाळी सातला उठतो. मम्मा जॉबला जातात ना, म्हणून मला लवकर उठवतात. शुक्लाजींच्या चेहऱ्यावर हसू, पण डोळे नम झाले होते. त्यांनी क्रिशच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं, बरं, उद्या तुझ्या मम्माला पाठव. आम्ही त्यांच्यासाठी नक्की काहीतरी बघू. आता घरी जा, तुझी मम्मा तुझी वाट पाहत असेल. क्रिशच्या डोळ्यात चमक होती. म्हणजे तुम्ही मम्माला नोकरी द्याल? खरंच मम्माला जॉब मिळणार? असं म्हणत तो आनंदात उड्या मारायला लागला. मम्माला सांगायला पाहिजे, आता त्यांना त्या बॅड आंटींचं बोलणं ऐकावं लागणार नाही. शुक्लाजी काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते. अरे बाळा थांब, ऐक ना जरा. पण क्रिश आनंदात झुलत मागे वळला आणि सरळ कोणाला तरी धडकला. त्याच्या हातातून फाईल खाली पडली, मोबाईल दूर जाऊन पडला आणि क्रिश पडता पडता कसाबसा वाचला.
संपूर्ण ऑफिस एक क्षणासाठी थांबून गेले होते. समोर उभे होते मिस्टर ईशान राजन. त्याच्या चेहऱ्यावर नेहमीप्रमाणे कठोरपणा होता आणि डोळ्यात राग. बघून चालता येत नाही का? त्याचा आवाज बर्फासारखा थंड होता. त्याचा आवाज ऐकताच क्रिश घाबरला. त्याचे ओठ थरथरू लागले. पण दोन सेकंदातच तो सरळ ईशानच्या डोळ्यात पाहत म्हणाला, एक्सक्यूज मी, तुम्हीही बघून चालू शकता ना? एवढे मोठे आहात आणि सॉरी पण बोलत नाही. तुमच्या मम्माने तुम्हाला मॅनर्स शिकवलं नाही का? संपूर्ण ऑफिस अवाक झालं होतं. शुक्लाजींचे डोळे भीतीने मोठे झाले, कारण सगळ्यांना ईशानच्या रागाचा अनुभव होता. क्रिशने मान थोडी वाकडी करत म्हटलं, एवढे मोठे आहेत तरीसुद्धा कोणाला हर्ट केल्यावर सॉरी बोलत नाही. तुमच्या मम्माने तुम्हाला शिकवलं नाही का, जर कोणाला हर्ट केलं तर माफी मागायची असते? ईशान आश्चर्याने क्रिशकडे पाहत होता. ऑफिसमध्ये दबक्या आवाजात हसू उमटू लागलं, कारण नेहमी सगळ्यांना ओरडणारा ईशान आज एका छोट्या मुलाकडून ओरडा खात होता. ईशानने रागाने त्याच्याकडे पाहत विचारलं, तू इथे काय करतोयस? तुला तर शाळेत असायला हवं होतं. क्रिश छोट्याशा भुवया उंचावत म्हणाला, जसं की त्याला बोलण्याचा पूर्ण हक्कच आहे. माझ्या मम्माने मला शिकवलंय, जेव्हा कोणाला धडकता तेव्हा सॉरी म्हणायचं, मग तुम्ही मोठे असाल किंवा छोटे. शुक्लाजी मध्ये आले आणि हसत म्हणाले, अरे क्रिश बेटा, काही नाही होत, चल आता. शुक्लाजींनी प्र परिस्थिती बदलण्याचा प्रयत्न केला, पण ईशान अजूनही क्रिशकडे रोखून पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर अजूनही कडकपणा होता. त्याने हळू पण टोचून बोललं, तुझ्या मम्माने हे नाही शिकवलं का की तुला यावेळेस शाळेत असायला हवं होतं, एखाद्या ऑफिसच्या इंटरव्ह्यूमध्ये नाही? आणि किती केअरलेस मदर आहे तुझी, जिला हे पण माहीत नाही की तिचा मुलगा शाळेत आहे की तिच्यासाठी नोकरी शोधायला कुठल्यातरी ऑफिसमध्ये. ऑफिसमध्ये पुन्हा एकदा शांतता पसरली. काही लोकांनी डोळे खाली केले, काही हैराण झाले की एवढ्या लहान मुलाबद्दल मिस्टर ईशान इतकं कठोर कसं बोलले. क्रिशच्या चेहऱ्यावरचं निरागस हसू हळूहळू ओसरू लागलं. डोळ्यातली चमक आता किंचित ओलाव्यात बदलली होती. पण त्याने स्वतःला सावरलं आणि ईशानच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, तुम्ही माझ्या मम्माबद्दल काही बोलू नका. तुम्ही खूप रूड अंकल आहात. माझ्या मम्माला काही बोलू नका. त्या वर्ल्डच्या बेस्ट मम्मा आहेत. तुम्ही त्यांना ओळखत नाही म्हणून त्यांच्याबद्दल काही बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही, समजलंत का? ईशान एक क्षणासाठी थक्क झाला. कदाचित त्याला अशी अपेक्षा नव्हती की एवढं छोटं मूल त्याच्या डोळ्यात डोळे घालून असं उत्तर देईल. क्रिशने खाली वाकून जमिनीवर पडलेली आपली फाईल उचलली आणि मोबाईल उचलून तो ईशानच्या हातात दिला आणि शुक्लाजींचा हात धरून म्हणाला, चला अंकल, मला त्या रूड अंकलशी नाही बोलायचं.
हे तर अगदी मम्माच्या नॉव्हेल्समधल्या मिस्टर स्टोनसारखे आहेत. क्रिशच्या तोंडून नॉव्हेलचा उल्लेख ऐकून ईशान हैराण झाला. त्याने वळून पाहिलं, पण तोपर्यंत शुक्लाजींनी गार्डसोबत त्याला कंपनीच्या बाहेर पाठवून दिलं होतं. घरी दरवाजा अलगद उघडला, तर घरात एक वेगळीच शांतता होती. क्रिशने आपली स्कूल बॅग एका बाजूला भिरकावली आणि सरळ बेडरूमकडे धावला. मम्मा, मम्मा, बघ ना, आज मी इंटरव्ह्यू असलेल्या ऑफिसमध्ये गेलो होतो. शुक्ला अंकलने ना मला. पण जशी त्याची नजर बेडवर पडली, त्याचा आवाज थांबला. रुही तिथे शांतपणे पडलेली होती, जणू ती सकाळपासून उठलीच नसावी. तिचा चेहरा घामाने भिजला होता, कपाळावर हात ठेवलेलं, श्वास जड होत होता. त्याची मम्मा, त्याची सुपरवुमन, आज त्याला अगदी तुटलेली वाटत होती. क्रिश घाबरला. तो धावत बेडजवळ गेला आणि तिच्या कपाळाला हात लावला. मम्मा, मम्मा, तुम्हाला तर खूप ताप आहे. रुहीचे डोळे अर्धवट उघडे होते. तिने हलकंसं हसत विचारलं, क्रिश, तू आलास? कोण घेऊन आलं तुला आज शाळेतून? सगळं ठीक आहे ना? शाळेत कसं होतं? तिने हळू आवाजात विचारलं. क्रिशच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. काहीच ठीक नाही मम्मा, तुम्हाला ताप आहे. तो धावत गेला, पाण्याचा ग्लास आणला, रुमालात बर्फाचे तुकडे गुंडाळून मम्माच्या कपाळावर ठेवू लागला. अगदी तसंच जसं रुही करत असे जेव्हा त्याला ताप यायचा. मम्मा, तुम्ही पटकन बरे व्हा ना. मी तुम्हाला अजिबात त्रास देणार नाही आणि कुठे जाण्यासाठी हट्ट पण करणार नाही. अम्युजमेंट पार्कमध्ये जाण्याची पण जिद्द करणार नाही मम्मा. तुम्ही फक्त बरे व्हा. रुही त्याच्या बोलण्यावर हलकंसं हसली, पण तिच्या डोळ्यातून एक अश्रू ओघळला. तू खरंच माझा लिटिल हिरो आहेस. त्या डोळ्यातला तो अश्रू उशीमध्ये विरघळून गेला. क्रिशला समजलं नाही की त्याच्या मम्माचे डोळे का पाणावले आहेत. पण त्या क्षणी त्याच्या निरागस मनात एक प्रश्न घुटमळू लागला. एक असा प्रश्न जो अनेकदा त्याच्या मनात यायचा, पण आज पहिल्यांदा त्याच्या ओठांवर आला. तो हळूच रुहीजवळ झुकला आणि कुजबुजला, मम्मा, माझे पप्पा का नाहीत? रुहीचा श्वास जणू एका क्षणासाठी थांबला. क्रिशचा तो निरागस प्रश्न संपूर्ण खोलीत घुमत राहिला. मम्मा, माझे पप्पा देवाजवळ गेले आहेत का? रुहीच्या डोळ्यात क्षणभरासाठी क्रिशच्या त्या निरागस प्रश्नाने पाणी तरळलं. तिला समजत नव्हतं एक आई म्हणून तिने त्याला काय उत्तर द्यावं. तिचं हृदय जळत होतं. त्या छोट्याशा प्रश्नानं जणू तिच्या अंतर्मनात दडलेल्या साऱ्या भावना तोडून टाकल्या होत्या. मम्मा, माझे पप्पा देवाजवळ गेले आहेत का? क्रिशने पुन्हा विचारलं. हे ऐकून जणू रुहीचा आत्माच हादरला. ती पटकन उठून बसली. नाही बेटा, तिचा आवाज थरथरत होता. नाही, तुझे पप्पा देवाजवळ नाही गेलेत. ते ते तर तुझ्यासाठी भरपूर खेळणी आणायला गेलेत. तुला हवी होती ना ती फेवरेट कार, रोबोट आणि तो डायनासोर गेम?
क्रिशचे डोळे चमकले. खरंच मम्मा, पप्पा येणार का आपल्याजवळ? रुही हसण्याचा प्रयत्न करत होती, पण तिच्या हसण्यात एक ओलावा होता. हो बेटा, येणार, लवकरच येणार. ते आता खूप दूर आहेत एका महत्त्वाच्या कामानं, पण काम झालं की थेट तुझ्याकडे धावत येतील. क्रिशने आपल्या छोट्या हातांनी मम्माच्या बोटाला धरलं आणि निरागसपणे विचारलं, मम्मा, पप्पा मला पसंत करत नाहीत का? म्हणून येत नाहीत का ते आपल्याकडे? आता मात्र रुहीचं हृदय रडू लागलं. तिने क्रिशला घट्ट कुशीत घेतलं. नाही रे क्रिश, असं अजिबात म्हणू नकोस. तुझे पप्पा तुझ्यावर खूप प्रेम करतात, खूप जास्त. ती त्याच्या पाठीवरून हात फिरवत होती, पण तिचे डोळे छतावर स्थिरावले होते. कितीतरी अनुत्तरित प्रश्न, अनोळखी उत्तरं तिच्या मनात गर्दी करत होती. क्रिश तिच्या मांडीवर डोकं ठेवून झोपण्याचा प्रयत्न करू लागला. त्याचा श्वास हळूहळू मंदावत होता, पण रुहीच्या मनात मात्र एक वादळ उठलेलं होतं. ती त्याच्या केसांवरून हलकेच हात फिरवत कुजबुजली, तुझे पप्पा तुझ्यावर खूप प्रेम करतात क्रिश, पण पण ते मम्मावर प्रेम करणं विसरले आहेत. ती हळूच म्हणाली आणि त्याला कवटाळून ती देखील झोपून गेली. दुसऱ्या दिवशी शाळेची सुट्टी झाली होती. मुलं गेटबाहेर आपल्या आपल्या आईबाबांच्या हातात हात घालून बाहेर पडत होती. कोणी आई आपल्या मुलाच्या डब्याचं कौतुक करत होती, तर कोणी वडिलांच्या गळ्यात हात टाकून खिदळत होतं. आणि तिथे थोड्या अंतरावर क्रिश आपल्या छोट्याशा बॅगला घट्ट धरून उभा होता, एकटा. त्याचं लक्ष फक्त त्या प्रत्येक मुलाकडे होतं ज्याच्यासोबत कुणीतरी आलं होतं. तेवढ्यात समोरून एक चमचमणारी कार येऊन थांबली. आरव राजन, साधा पण देखणा, शांत चेहऱ्याचा, कारमधून उतरला. त्याच्यासोबत त्याचा छोटा मुलगा विहान, जो शाळेच्या आतून धावत येऊन त्याच्या कडेवर चढला होता. पप्पा, आज मी क्लासमध्ये सर्वात फास्ट पळालो. आरवने हसत त्याला उचललं आणि म्हणाला, मग आता घरी जाऊन सुपर हिरोसारखं फळं खाऊया. क्रिश हे सगळं दुरून पाहत होता. नजर हटवण्याचा प्रयत्न करत होता, पण नजर हटेना. त्याच्या डोळ्यात ती भावना होती जी शब्दात सांगता येणार नाही. आरवला अचानक जाणवलं, कोणीतरी त्यांच्याकडे खूप खोलवरून बघतंय. त्याने वळून पाहिलं. एक बारीकशा अंगाचा मुलगा शाळेच्या युनिफॉर्ममध्ये मोठ्या मोठ्या डोळ्यात अनोखी आशा आणि उदासी घेऊन त्यांच्याकडे एकटक पाहत होता. आरव त्याच्याजवळ आला आणि हळूच हसत म्हणाला, तुला काही हवं आहे का बेटा? क्रिश दचकला. थोडं मागे सरकत म्हणाला, नाही अंकल, काही नाही. आरव काही क्षण शांत राहिला. मग सौम्यपणे विचारलं, मग तू आम्हाला असं पाहत का होतास? क्रिशने काही क्षण त्याच्या डोळ्यात पाहिलं. मग अगदी निरागसपणे म्हणाला, असंच. मला वाटलं माझे पप्पा माझ्यासोबत असते तर त्यांनी पण मला असंच उचललं असतं ना.
हे ऐकून आरव जणू थबकून गेला. विहान अजूनही त्याच्या कुशीत होता आणि रुहान त्याच्या बोटाला धरून उभा होता. पण आरवची नजर मात्र त्या एकट्या उदास क्रिशच्या चेहऱ्यावर स्थिरावली होती. त्या क्षणाला हवाही जणू थोडी जड झाली होती. आरवने हळूच विचारलं, तुझे पप्पा कुठे आहेत बेटा? क्रिशने फक्त मान खाली घातली आणि म्हणाला, मम्मा म्हणतात ते खूप महत्त्वाच्या कामासाठी गेले आहेत, आमच्यापासून खूप दूर आहेत. आरवचं मन भरून आलं. त्याने वाकून क्रिशच्या खांद्यावर हात ठेवला. तुझं नाव काय आहे बेटा? क्रिश, त्याने हळूच उत्तर दिलं. बरं क्रिश, तर आता आपण दोघं मित्र झालो काय? आरवच्या या वाक्यावर क्रिश पहिल्यांदाच थोडं हसला. रुहीने सकाळी क्रिशला शाळेत पाठवलं आणि त्याच्या जाण्यानंतर तिने आपल्या जुनाट बॅगेमध्ये काही कागदपत्र, डिग्र्या, जुने कोर्स सर्टिफिकेट आणि एक बायोडेटा ठेवला, जो ती गेल्या कित्येक दिवसापासून सर्वत्र घेऊन फिरत होती. रुहीने रिक्षा पकडून शहराच्या एका कोपऱ्यातल्या छोट्याशा ऑफिसमध्ये पोहोचली. रिसेप्शनवर बसलेल्या मुलीने तिला वरपासून खालपर्यंत बघितलं. रुहीचा साधा सलवार कमीज, थकलेल्या चेहऱ्यावर संकोचाची परत साफ दिसत होती. आम्हाला रिसेप्शनिस्ट हवी आहे, पण किमान ग्रॅज्युएट पाहिजे. तुम्ही तर फक्त बारावी पास आहात ना? रुहीने हलक्या आवाजात म्हटलं, हो, पण मला कम्प्युटर येतो आणि लोकांशी बोलायलाही जमतं. मुलीने फाईल बंद करत म्हटलं, सॉरी मॅम, आमचे मॅनेजर खूप स्ट्रिक्ट आहेत. ते तुम्हाला हायर करणार नाहीत. पण आमच्या कंपनीत सेल्स जॉब आहे, टार्गेट बेस. तुम्हाला रोज पाच सहा तास फील्डवर जावं लागेल. रुहीने थोडं हिचकिचत विचारलं, मला माझ्या क्रिशला शाळेतून घ्यायला जावं लागतं. तो जास्त वेळ एकटा राहू शकत नाही. मग तुम्ही ही नोकरी कशी करणार? सॉरी मॅडम, आम्हाला असा कोणी नको ज्याच्यासाठी घरच्या जबाबदाऱ्या आधी येतात. दुसऱ्या ठिकाणी एका बुटीक ओनरने रुहीचा चेहरा निरखून पाहिला आणि म्हणाली, साधी सरळ वाटतेस. आधी कधी काम केलं आहे का कपड्यांसोबत? कपड्यांशी नाही, पण तुम्ही शिकवलात तर मी लगेच शिकेन. आम्ही फक्त एक्सपिरियन्सवाल्यांनाच ठेवतो. तुम्ही कुठं दुसरीकडे प्रयत्न करा मॅडम, इथे शिकवायला आम्ही बसलेलो नाही. रुही रस्त्यावरच्या एका बंद दुकानाच्या शटरजवळ बसली होती. हातात फाईल्स, डोळ्यात उदासी. लोकांची गर्दी आपल्या वाटेने चालली होती, पण रुही जणू त्या गर्दीतून बाहेर पडली होती. ती फक्त आपल्या खांद्यावर डोकं टेकवून स्वतःलाच विचारत होती, मी इतकी कमकुवत आहे का की माझ्या मुलाला त्याचा हक्कसुद्धा देऊ शकत नाही? तेवढ्यात तिचा फोन वाजला. स्क्रीनवर क्रिशच्या शाळेचा नंबर फ्लॅश होत होता. रुही दचकली. हॅलो, मी क्रिशची मम्मा बोलते. सगळं ठीक आहे ना? क्रिश ठीक आहे ना? फोनच्या पलीकडून आवाज आला, हो मॅडम, क्रिश अगदी ठीक आहे. क्रिशसोबत एक गृहस्थ होते, त्यांनी सांगितलं तुम्ही कामावर आहात. त्यांनी क्रिशला वाट पाहताना पाहिलं आणि त्याला घरी सोडण्याचं त्यांनी सांगितलं. त्यांचं नाव आहे आरव राजन.
आरवचं नाव ऐकून रुहीचा चेहरा क्षणार्धात कठोर झाला. तिच्या डोळ्यात जसं काही एखादी जुनं भय पुन्हा जागं झालं होतं. आरव? ईशान सरांचे धाकटे भाऊ. काय काय म्हणाला तुम्ही, आरव राजन? रुहीचा आवाज अचानक कडक झाला होता. हो, त्यांनी सांगितलं की क्रिशला एकटं उभं पाहून. रुहीने वाक्य मध्येच तोडलं. नाही, तुम्ही कुणाच्याही सोबत क्रिशला पाठवू नका. मी मी स्वतः येत आहे. तुम्ही फक्त क्रिशला तिथंच थांबवा, समजलंत? ठीक आहे मॅम, तेही शाळेच्या बाहेरच थांबले आहेत. आम्ही तुमची वाट पाहत आहोत. आरवने हे ऐकल्यावर क्रिशकडे एक कटाक्ष टाकला आणि हसत म्हणाला, कदाचित तुझ्या मम्माला माझं नाव काही आवडलेलं नाही. पुन्हा भेट होईल चॅम्पियन. आणि तो विहान आणि रुहानला घेऊन तिथून निघून गेला. थोड्या वेळाने रुही धावत शाळेत पोहोचली. तिथं क्रिश एका कोपऱ्यात बसून आपल्या पाण्याच्या बाटलीशी खेळत होता. डोळ्यात वाट पाहण्याचा थकवा होता, पण जसं त्याने मम्माला पाहिलं, धावत येऊन तिला मिठी मारली. मम्मा, तुम्ही खूप उशीर केला, क्रिश थोड्या रागात म्हणाला. रुही रुहीने त्याला उचललं. सॉरी बेटा, आज मम्माला एक खूप महत्त्वाचं काम निघालं होतं, खूपच महत्त्वाचं. क्रिश काहीही बोलला नाही. फक्त तिच्या मानेत हात घालून शांतपणे डोकं तिच्या खांद्यावर ठेवलं. रात्री घरी क्रिश झोपायला गेला होता. रुहीने त्याला दूध दिलं. त्याचं अंगावरचं पांघरूण नीट केलं आणि त्याच्या शेजारी बसली. तिच्या थकलेल्या डोळ्यात आशेचा एक हलकासा प्रकाश दिसत होता. क्रिश, आज मम्माला एक खूप चांगली नोकरी मिळाली आहे. थोडा उशीर होईल, पण मम्मा नक्की येईल, ती हसून म्हणाली. जणू स्वतःलाच विश्वास देत होती. क्रिशच्या डोळ्यात झोप हळूहळू दाटू लागली होती, पण तो अर्धवट झोपेतच म्हणाला, मम्मा, मला पण माझ्या मित्रांसारखं अम्युजमेंट पार्कला जायचंय. ते सगळे त्यांच्या मम्मा पप्पांसोबत गेले होते. रुहीचं मन क्षणभर थबकल्यासारखं झालं. ती त्याच्या कपाळावर हात ठेवत हळूच म्हणाली, हो बेटा, आपणही जाऊ खूप लवकर. मम्मा तुझ्यासाठी सगळं करेल जे तुला हवं आहे ते. क्रिशचा श्वास झोपेच्या लहरीत मिसळला. रुहीसुद्धा त्याच्याजवळ झोपली, पण तिच्या डोळ्यापासून झोप मैलोन मैल दूर होती. छताकडे रोखलेल्या नजरेत फक्त एकच प्रश्न फिरत होता, मी मी एक चांगली आई होऊ शकेन का? रात्री जवळपास दहा वाजता रुही एका वेट्रेसच्या युनिफॉर्ममध्ये, पांढरा शर्ट, काळी पॅन्ट आणि चेहऱ्यावर मास्क लावून एका लक्झरी हॉटेलमध्ये पाहुण्यांना ड्रिंक्स सर्व्ह करत होती. तिला कल्पनासुद्धा नव्हती, ज्या पार्टीमध्ये ती काम करत होती ती पार्टी कोणाची आहे. तो तिच्या स्वतःच्या कुटुंबातीलच एक कार्यक्रम होता.
म्हणायला जरी ती बर्थडे पार्टी होती तरी तिथं जमलेली मंडळी काही सामान्य नव्हती. मोठे बिझनेसमॅन, नामवंत राजकारणी सगळेच तिथं होते. ती सगळ्यांना ड्रिंक्स देत होती. तेवढ्यात तिचं लक्ष समोरच्या स्टेजवर असलेल्या झगमगत्या चेहऱ्यापैकी एका चेहऱ्यावर गेलं. ईशान, ज्याच्या मांडीवर विहान आणि रुहान होते. रुहीच्या नजरा त्याच्यावरच अटकल्या. ईशानला इतक्या वर्षांनी समोर पाहून ती थरथर कापू लागली. तिचं हृदय कोसळलं. ईशान सर? तिच्या ओठातून नकळत सुस्कारा निघाला, पण मास्कमुळे तो कुणालाच ऐकू आला नाही. ती डगमगली आणि तेव्हाच, ओ my God, party किती छान आहे ना? नेहा, पूजा आणि रिया आपापसात बोलत होत्या. रुही हळूहळू मागे सरकू लागली. आपल्या भूतकाळाला पुन्हा डोळ्यासमोर पाहून रुहीचा देह मनापासून हादरून गेला. तेवढ्यात तिचं लक्ष स्टेजच्या दुसऱ्या बाजूला गेलं. मिस्टर आणि मिसेस अग्निहोत्री, तिचे आई-बाबा, जे राजेशाही थाटात सगळ्यांचं स्वागत करत होते, हसत होते. ईशानच्या मांडीवर बसलेल्या मुलांचं लाड करत होते. जणू ते विसरले होते की त्यांचीच स्वतःची मुलगी याच गर्दीत आज वेट्रेस बनून उभी आहे. हे सगळं पाहून रुहीचं हृदय आतपर्यंत तुटून गेलं. गर्दीत श्वास घ्यायलाही तिला त्रास व्हायला लागला. ती वळली, पण तेवढ्यात तिच्या हातातून ट्रे खाली पडली. काच फुटल्याचा आवाज सगळ्या हॉलमध्ये घुमला. सगळ्यांचे डोळे तिच्याकडे वळले. ईशानने सुद्धा एक नजर तिच्यावर टाकली. नेहा, पूजा, रियाही मागे वळून पाहू लागल्या. पण कुणालाच कळलं नाही की ती वेट्रेस रुही आहे. रुही तिथून धावत निघून गेली. धावत धावत ती हॉटेलच्या मागच्या कॉरिडॉरमध्ये गेली. तिथे भिंतीला टेकून ती फुट फुटून रडायला लागली. जणू तिचं प्रत्येक दुःख, प्रत्येक यातना तिच्या छातीतून बाहेर पडायला धडपडत होत्या. तिचा श्वास फुलला होता. हृदय जणू छातीत नव्हे तर गळ्यात धडकत होतं. मास्क तिचे अश्रू लपवू शकत नव्हता. अश्रूंचा प्रत्येक थेंब गालावरून ओघळून जमिनीवर पडत होता. का? तिनं स्वतःलाच विचारलं, खूप हळू पण मनाच्या खोल तळापासून. का देवा, तू पुन्हा माझं भूतकाळ माझ्यासमोर का आणून उभं केलं? त्या क्षणात तिच्या डोळ्यासमोर फिल्मसारखी दृश्य फिरू लागली, जेव्हा तिनं ईशानच्या मिठीत कोणीतरी दुसरीच मुलगी पाहिली होती. जेव्हा ईशानने तिला विसरून दुसऱ्या बाईच्या मिठीत सुख शोधलं होतं. त्या माणसासाठी सगळ्यांच्या मनात जागा होती, पण रुही? सगळेजण जणू हे विसरून गेले होते की रुहीही कधी त्यांच्या आयुष्याचा हिस्सा होती. तोच ईशान, ज्याच्यासाठी तिनं सगळ्या जगाला सोडून प्रेम केलं होतं. आणि आज ईशानकडे संपूर्ण जग होतं. त्याच्याकडे आईबाबांचा आशीर्वाद, मित्रांच्या टाळ्या, मुलांचं हसू सगळं होतं. पण रुही? जणू सगळे तिला विसरले होते की तीही कधी कोणाची तरी मुलगी होती, कोणाची बायको होती आणि कोणाची मैत्रीण होती. तेवढ्यात मागून एक आवाज आली. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.